काय हरकत नाही, तुम्हाला जे सरकार, तुम्ही येऊन आम्हाला लगेच मारा ना. हा? अन्याय करू सर, तुमच्या आता सगळे क्षेत्र असं सरकारचं सगळं आहे. मग आम्हाला
आणि आत्महत्याने अतिशय शोककळा पसरलेली. करता माणूस गेल्यानंतर काय जाणीव होते आपली तुम्हा आम्हाला माहिती आहे आणि समाजासाठी गेलेला आहे. या सरकारला आतापर्यंत जाणीव यायला पाहिजे होती. संबंधित आमदार असतील, खासदार असतील, प्रांत असतील, जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, पण हे
आजच्या रात्री अमोल अशोक दौंड यांनी, एक 20 वर्षाचा तरुण, यांनी फाशी घेऊन आपलं जीवन संपवलेलं आहे. परंतु सकाळी 6 वाजता आईवडिलांनी पाहिल्यानंतर आमच्या सर्व गावातील प्रमुख माणसाला वाऱ्यासारखी बातमी कळली आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी आलोत. परंतु तो त्या दिवशी बोदेगावच्या सभेला, आपलं रस्ता रोकोच्या सभेला आला होता आणि त्यानंतर वाडगावला जो आमचा एक संघर्ष योद्धा बसलेला आहे पप्पू उर्फ परमेश्वर केदार, हे ह्या गावचा नात जावई असल्या कारणानं आणि तो बी दौंडचा जावई असल्या कारणानं त्यांनी आणि अगदी तरुण मनामध्ये मनात घेऊन त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. आम्ही आल्यानंतर आई वडिलांना त्यांना विचारलं. आई वडिलांना तो फक्त एवढंच सांगायचा की आपल्या जातीचं काही खरं नाही, कारण तो आई वडील तो सगळे ऊस तोडणी कामगार आहेत. गेली 2-3 पिढ्यापासून ते ऊस तोडतायत आणि भूमिहीन असल्या कारणानं ऊस तोडण्याशिवाय त्यांना कोणताही पर्याय नाही. म्हणून त्यांनी त्याच्या तरुण वयाच्या हृदयावरती काय कोरलं असेल माहिती नाही, परंतु त्यांनी या समाजाकरता निश्चितच स्वरूपात आपला देह या ठिकाणी सोडलेला आहे. म्हणून एक गाव म्हणून, गावचा प्रमुख म्हणून या गावातील सर्व माता भगिनी असतील, वडीलधारी माणसं असतील, आम्ही विनंती केली पोलीस आल्यानंतर, परंतु पोलिसाचं एकच म्हणणं आहे की सदर या ठिकाणी सक्षम अधिकारी तहसीलदार असेल किंवा प्रांत असेल हे आल्याशिवाय आणि ऑनलाईन त्याचं डेड बॉडी खाली घेतल्याशिवाय आम्ही खाली येऊन देणार नाही.
भर पावसात होतं ते.
हा, होते.
आई वडिलांचा पण विचार करा. सगळ्या तरुणांना पण माझी एक विनंती असेल की एक क्षणिक आपल्या डोक्यात विचार आला तर एक डोळ्यासमोर आपल्या आई वडिलांचा चेहरा आणा तुम्ही, तर ही जी काही मागणी आहे ती तुमची न्याय मागणी पण ती तिला पण वेळ लागेल समजा पूर्ण व्हायला. मात्र असं कोणत्याही टोकाचं पाऊल कोणत्याही तरुणाने उचलू नये अशी मी प्रशासनातर्फे सगळ्यांना विनंती करतो.
आणि प्रशासनामार्फत मृत तरुणाच्या नातेवाईकांना जी काही मदत करता येईल ती सुद्धा आपण करण्याचा प्रयत्न करू. आणि परत एकदा मी सगळ्यांना विनंती करतो की आपली जी काही मागणी आहे ती शासन दरबारी तिचा आमचा फॉलोअप चालू आहे. मात्र कोणत्याही तरुणाने असा टोकाचं पाऊल उचलू नये, कारण की जी काही हानी होईल ती शेवटी त्याच्या माता पित्यांनाच ते भोगायला लागतं. तर त्याच्यामुळे सगळ्यांना परत एकदा विनंती करतो की असं काही डोक्यात विचार आणण्यापूर्वी आपल्या आई वडिलांचा एकदा विचार करा.